राजा सोनम हनीमून प्रकरण ताजं असताना बंगळुरूत खळबळजनक घटना घडली आहे. दक्षिण बंगळुरूच्या एका हॉटेलमध्ये तेहतीस वर्षीय महिलेची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी यशसला अटक केली आहे. आरोपी यशसचं मृत महिलेसोबत प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे. धक्कादायक बाब म्हणजे यशसने त्याची प्रेयसी हरिणीवर तेरा वेळा चाकून हल्ला केला होता. यशसनं हा गुन्हा केल्यानंतर स्वतः पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्याने स्वतःवरही चाकूने हल्ला केला होता. नेमकं प्रकरण काय आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पोलिसांच्या माहितीनुसार हरिणीचं लग्न दोन हजार बारामध्ये दासगौडा येथील एच पी सोबत झालं होतं. त्यांना दोन मुली आहेत. हरिणी तीन वर्षापूर्वी यशसला यात्रेत भेटली होती. त्यानंतर दोघांमध्येही अफेअर सुरू झालं. काही महिन्यापूर्वी दोन्ही कुटुंबातील लोकांना या अफेअरबद्दल समजलं. त्यानंतर कुटुंबियांनी हरिणीला समजवलं. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर हरिणीने यशसशी बोलणं बंद केलं होतं. परंतु काही दिवसानंतर पुन्हा दोघांमध्ये बोलणं सुरू झालं आणि शेवट शेवटचं भेटण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी म्हटलंय की सहा जूनच्या रात्री यशसने हरिणीला त्याच्या कारमध्ये बसवलं आणि तिला एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. पोलिसांच्या माहितीनुसार दोघांनी काही वेळ एकत्र घालवला. त्यानंतर हरिणीने यशसला सांगितलं, पती आणि कुटुंबाच्या दबावामुळे या नात्याला पुढे नेऊ शकत नाही. दरम्यान यशसनं हत्येचं प्लॅनिंग आधीच केलं होतं. तो त्याच्यासोबत चाकू घेऊन आला होता. त्याने हरिणीवर तेरा वेळा वार केले आणि हॉटेलमध्ये पळून गेला. त्यानंतर त्याने पोलिसांना सांगितलं, हरिणीसोबतचं नातं संपवण्याचा निर्णय मी स्वीकारू शकलो नाही. ती जर माझ्यासोबत राहू शकत नाही तर कुणासोबतच राहणार नाही, असंही त्याने पोलिसांना सांगितलं. मित्रांनो, अशा पद्धतीने ही घटना बंगळुरूमध्ये घडलेली आहे.